नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 9 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2590 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 2100, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 2101, सर्वसंद्र 2138, जास्तीत जास्त दर 2176 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 20 क्विंटल, कमीत कमी 6500, सर्वसंद्र 7050, जास्तीत जास्त दर 7600 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 176 क्विंटल, कमीत कमी 6655, सर्वसंद्र 7198, जास्तीत जास्त दर 7441 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 1688 क्विंटल, कमीत कमी 7088, सर्वसंद्र 7505, जास्तीत जास्त दर 8028 रुपये क्विंटल. मूग आवक 25 क्विंटल, कमीत कमी 7151, सरसंद्र 7476, जास्तीत जास्त दर 7801 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 15 क्विंटल, कमीत कमी 10,000, सरसंद्र 10,250, जास्तीत जास्त दर 10,500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 80 क्विंटल, कमीत कमी 9500, सरसंद्र 10,200, जास्तीत जास्त दर 10,700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 4 क्विंटल, कमीत कमी 10,701, जास्तीत जास्त दर 11,100 रुपये क्विंटल. उडीद आवक 3411 क्विंटल, कमीत कमी 7650, सरसंद्र 8003, जास्तीत जास्त दर 8204 रुपये क्विंटल. करडई आवक 3 क्विंटल, जात नंबर 1, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 15 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4900 रुपये क्विंटल. soybean आवक 7038 क्विंटल, कमीत कमी 4517, सरसंद्र 4615, जास्तीत जास्त दर 4677 रुपये क्विंटल.